नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. खरं तर बीड जिल्ह्यातील सरकार सह सहकार क्षेत्रामध्ये गेल्या काही वर्षांपासून मोठा गोंधळ चाललेला चाललेला पाहायला मिळतोय. अनेक बँकांचा गोंधळ आहे. हजारो नाही तर लाखो ठेवीदारांचे पैसे हे वेठीस अ, धरल्या गेलेले आहेत. मात्र यामध्ये या सहकार क्षेत्रातील मोठी बँक म्हणून ओळखल्या जाणारी ज्ञानराधा त्याचे सर्वे सर्वा सुरेश कुटे यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. मात्र त्यानंतर देखील ठेवीदार समाधानी नाही आहेत. नेमकं ठेवीदारांचं आता नेमकं काय अल्टिमेट आहे, नेमकं ठेवीदार आज कोर्टामध्ये हजर झालेले आहेत, नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे तेच जाणून घेऊयात. आपल्यासोबत अ, ठेवीदारांचा लढा पुढं चालवणारे सचिन उबाळे देखील आपल्यासोबत आहे. काय सांगाल सर, अ, ठेवीदारांचा आता नेमकं निर्णय काय आहे आणि नेमकं आज सुरेश कुटे यांना देखील कोर्टात हजर केलं जाणार आहे, काय सांगाल?
गेल्या सहा महिन्यापासून बीड जिल्ह्यातीलच नव्हे तर मराठवाडा आणि महाराष्ट्रातील गोरगरीब, कष्टकरी, सर्वसामान्य शेतकरी, मोलमजुरी करणारे, भांडी घासणारे, सेवानिवृत्त कर्मचारी यांच्या कष्टाचे जी जमापुंजी होती ते सर्व या गोरगरीब जनतेनं विविध प्रकारच्या बँकेमध्ये ठेवीच्या स्वरूपामध्ये ठेवली. परंतु बीड जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं Jijau multistate, Dnyanradha multistate, Sairam multistate, Rajasthani multistate, Marathwada urban Majalgaon multistate, Lakshmi Mata are urban multistate या विविध प्रकारच्या संशयाच्या भोवऱ्यामध्ये असणाऱ्या मल्टीस्टेटमध्ये बीड जिल्ह्यासह मराठवाड्यातील सव्वीस लाख ठेवीदारांच्या ठेवी या बँकेमध्ये अडकलेल्या आहेत. आणि गेल्या सहा महिन्यापासून लढा सर्वसामान्याच्या बॅनरखाली विविध प्रकारची आंदोलनं गेल्या सहा महिन्यापासून आम्ही करत आलेलो आहोत. त्यामध्ये प्रामुख्यानं विविध प्रकारची निवेदनं, पासपोर्ट जप्तीची निवेदनं, आमरण उपोषण, आंदोलन, मोर्चा, दुसऱ्यांदा मोर्चा, मराठवाड्याचा दौरा, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची विविध प्रकारची जिल्हाधिकारी असतील, पोलीस अधीक्षक असतील, डी डी आर ऑफिस असेल, आयुक्त कार्यालय पुणे असेल, या ठिकाणी विविध विषयांवरती ठेवीदारांच्या माध्यमातून आम्ही आंदोलनं आणि निवेदनं सादर केली आहेत. परंतु कुठलाही मार्ग अद्यापर्यंत निघालेला नाही आहे. आणि आज गेल्या आठ दिवसापूर्वी ज्ञानराधाचे चेअरमन आणि संचालक सुरेश कुटे आणि आशिष पाटोदेकर यांना पुण्यावरून जी पोलिसांनी अटक केली आणि त्यांना पोलीस कोठडीमध्ये ठेवण्यात आलेलं आहे. आज मराठवाड्यातून बीड जिल्ह्यासह काही ठेवीदार या बीडच्या न्यायालयामध्ये आलेले आहेत आणि म्हणूनच कुठेतरी आम्हा सर्व ठेवीदाराला न्याय मिळाला पाहिजे. न्याय हा आमच्या हक्काचा आहे, पैसे हे आमच्या हक्काचे आहेत, कष्टाचे आहेत, घामाचे आहेत. मोलमजुरी करणाऱ्या ज्या महिला आहेत, भांडी घासणाऱ्या महिला आहेत, अनेकांच्या मुलीचे लग्न मोडलेले आहेत, हॉस्पिटलसाठी उपचारासाठी पैसे नाही आहेत, परंतु प्रशासनाला आणि शासनाला याचं गांभीर्य राहिलेलं नाही आहे. म्हणून सर्व ठेवीदारांना विश्वासात घेऊन अद्यापर्यंत जे आंदोलनं चाललेले आहेत आणि या प्रशासनानं शासनानं आमची दखल घ्यावी म्हणून सर्वांना विश्वासात घेऊन एक मोठं आंदोलन आम्ही या आंदोलनाच्या माध्यमातून आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मी अशी मागणी करतोय की पाच दिवसामध्ये ज्ञानराधाचे उपाध्यक्ष यशवंत कुलकर्णी सह त्यांचं संचालक मंडळ, साईरामचे चेअरमन आणि त्यांचं संचालक मंडळ, राजस्थानीचे चेअरमन बियाणी आणि त्यांचं संचालक मंडळ, लक्ष्मी माता अर्बनचे चेअरमन राठोड आणि त्यांचं संचालक मंडळ, जिजाऊ मल्टीस्टेटचे चेअरमन बबन शिंदे आणि त्यांचं संचालक मंडळ, मराठवाडा अर्बनचं फरार असलेलं संचालक मंडळ, या सर्व आरोपींना सर्व विविध प्रकारच्या पोलीस स्टेशनमध्ये यांच्यावरती गुन्हे दाखल झालेले आहेत. या सर्व आरोपींना मी असं म्हणेन, या सर्व आरोपींना गोरगरिबाचे पैसे बुडवणाऱ्या किंवा न देणाऱ्या आरोपींना पाच दिवसामध्ये अटक न झाल्यास दिनांक सत्तावीस जून पासून मी स्वतः ठेवीदारांचा एक भाऊ आणि ठेवीदार संघर्ष कृती समितीचा मुख्य प्रवर्तक ह्या नात्यानं मी सत्तावीस जूनला आमरण उपोषणाला बसतोय.
नेमकं हे उपोषण कशा पद्धतीने असणार आहे आणि त्याचा शेवट कशा पद्धतीने असणार?
सत्तावीस जून रोजी आमरण उपोषणाला बसल्यानंतर प्रामुख्यानं माझ्या या मायबाप कष्टकरी गोरगरीब जनतेच्या ठेवी तात्काळ मिळाव्यात ही माझी प्रमुख मागणी असणार आहे. दुसरी मागणी यांनी केलेला काळा बाजार, तिसरी मागणी यांच्या बँकेचे ऑडिट, चौथी मागणी हे जे काही बँकेच्या संचालक मंडळ आणि यांच्या नावावरती असणारी जी काही प्रॉपर्टी आहे त्या प्रॉपर्ट्या विका आणि माझ्या गोरगरीब कष्टकरी जनतेचे ठेवीदारांचे पैसे तात्काळ मिळावेत अशी आमची मागणी असणार आहे. आणि याची दखल जोपर्यंत शासन प्रशासन घेणार नाही तोपर्यंत मी उपोषणातून माघार घेणार नाही.
नक्कीच पाहायला मिळतंय की आता हे ठेवीदार आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आहेत. पाच दिवसाचं अल्टिमेट या ठिकाणी या ठेवीदारांनी दिलं आहे. पाच दिवसामध्ये या सगळ्या संचालक मंडळांना जर अटक नाही झाली तर आता सत्तावीस जूनपासून हे आंदोलन उपोषणाच्या माध्यमातून बीड जिल्ह्यात चालू राहणार आहे. नेमकं आता याकडे शासन प्रशासन कशा पद्धतीने लक्ष देणार, या पाच दिवसाचा अल्टिमेटमध्ये ते यावर काय निर्णय घेतात हे देखील पाहणं गरजेचं आहे. महाराष्ट्र न्यूज टाइमसाठी रोहित दीक्षित, बीड.